दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा प्रवृत्तीची गंगा आणि निवृत्तीची यमुना आणि ज्ञानाची ती सरस्वती यांचा सुंदर मिलाप असणार दैवत दत्त महाराज श्री दत्त महाराज आणि कोल्हापूर एक अनोखं प्रकारचं नातं आहे कोल्हापूरमधील दत्तभिक्षा मंदिर हे एक जागरूक देवस्थान आहे या मंदिरात धार्मिक महत्व आहे आणि आजही या मंदिरात दत्तात्रेय महाराज वेगवेगळ्या रूपात येतात असा भक्तांचा ठामपणे विश्वास आहे आणि याच मंदिराचं रहस्य आपण जाणून घेणार आहोत मराठी कथाकथन चॅनल मध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे तर बांधवांनो कोल्हापुरातील रविवार पेठेतील आजाद चौक आजाद चौक येथील असणार दत्त भिक्षा लिंगाला प्राचीन काळापासून महत्व आहे या मंदिरात दत्त महाराज ग्रहण करून देवी एकवीरेच्या मंदिरात फिसाव्यासाठी येतात असा उल्लेख ग्रंथात आहे बघा स्वयंभू असणाऱ्या या मंदिरात महादेवाच्या पिंडीला ब्रह्म विष्णू आणि महेश अशी तीन आहेत बघा या मंदिरात दररोज सुंदर अशी वेगवेगळ्या पद्धतीने असणारी पूजा ही भाविकांना प्रसन्न करते मंत्रमुग्ध करून टाकते अहो तसंच या ठिकाणी नवनाथांनी दत्तात्रेय महाराजांना पिक्षा दान केल्याचा संदर्भ पौराणिक ग्रंथात आढळतो आपल्याला अहो गोरक्षनाथांनी देखील दत्तात्रेय महाराजांची भिक्षेची जोडी याच स्थानापासून घेतली होती बघा या मंदिराची आख्यायिका सांगितली जाते की या ठिकाणी महाराजांनी मातेकडून भिक्षा ग्रहण केली होती या मंदिरात निर्गुण निराकार पादुक आहेत आणि या पादुकांच्या पुढे महादेवांची पिंड आहे पिंडीवर स्वयंभूतीन लिंग आहेत ब्रह्म विष्णू आणि महेश कोल्हापूर गिरनार माहूरगड ठिकाणी बघा महाराजांची भ्रमंती असते आणि दत्तात्रय महाराज कोल्हापूरमध्ये अकरा ते बारा दरम्यान भिक्षा घेतात बघा या ठिकाणी येतातच आणि यावेळी बघा कोल्हापूरची जनता यावेळेस कोणीही भिक्षुक घेऊ द्या आपल्या दारावरून परत माघारी लावत नाही बघा आणि कितीही लोक येऊ द्या भिक्षेसाठी भिक्षा त्यांना देतातच कोल्हापूर मधल्या जनतेची ठामपणे इच्छा आहे बघा ठामपणे त्यांच्या मनामध्ये आहेत की दत्तात्रय महाराज कुठल्या ना कुठल्या रूपात येतील आणि आम्हाला भिक्षा मागतील एवढा विश्वास कोल्हापूरच्या जनतेचा अजून एक विशेष महत्व आहे या ठिकाणचं बांधवान की मंदिराच्या आवारामध्ये असणार औदुंबराचं वृक्ष त्याला तीनच फांद्या आहेत बघा हेच गुरुदेव दत्तात्रेय महाराजांचं प्रतीक आहे बघा ब्रह्म विष्णू आणि महेश या मंदिरामध्ये अखंड धुनी आणि शेजारीच एक विरा मातेचं सुंदर असं मंदिर आहे मारुती मंदिर आहे गणपती मंदिर आहे महादेव मंदिर आहे नागोबा मंदिर आहे या मंदिरामध्ये लोक श्रद्धेने येतात आणि जे भक्त बघा मनापासून श्रद्धेने या ठिकाणी येतात त्या प्रत्येक भक्ताच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण होतात बघा सगळ्या अडचणी दूर होतात जीवन जगण्यासाठी एक नवीन मार्ग त्या ठिकाणी आपल्याला मिळतो बघा आल्यानंतर अहो मंदिरात दुपारी बाराच्या दरम्यान गुरुदेव दत्तात्रय महाराजांचं वास्तव्य जाणवतं तर बांधावण हे वास्तव्य जो खरा भक्त आहे त्याला नक्की जाणवतो बघा या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम पार पडतात दुपारी बारा वाजता नगारा वाजतो आरती होते मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित राहतात या ठिकाणी या मंदिरात जो भक्त मनापासून येतो त्याच्या सगळ्या अडचणी दूर होतात बघा सगळी संकट दूर होतात आणि या भिक्षा लिंगाच्या शेजारी एक विरा मंदिर आहे अ कोल्हापुरात आल्यानंतर दत्त महाराजांनी एक मातेकडून भिक्षा घेतली म्हणून या मंदिराला बघा एकविरा भिक्षा लिंग असं सुद्धा म्हटलं जात ज्या वेळेला गुरुदेव दत्तात्रय महाराज ब्रह्म विष्णू आणि महेश ही स्त्री ताकद बघा या ठिकाणी आणि दत्तात्रेय महाराज या ठिकाणी आल्यानंतर ज्यावेळेला भिक्षा माहिती दत्तात्रय महाराजांनी त्यावेळेला ए माई भिक्षा वाढ असे शब्द महाराजांच्या तोंडून आले ते बघा पण बांधवांना या ठिकाणाला यमाई सुद्धा म्हटलं जाते या या मंदिराला महालक्ष्मीची पुजारी वाडीची पुजारी यांची कुलदैवता मानले जाते एकविरा मातेला असं बांधवन रहस्यमय दत्तगुरु भोजना पात्र हे मंदिर कोल्हापूरच कोल्हापूरचं भाग्य म्हणावं लागल तर या मंदिरात आपण अवश्य एकदा आपल्या जीवनामध्ये जा दत्तगुरुंच्या नतमस्तक व्हा आपली सगळी संकट नक्की दूर होतील बघा कारण या ठिकाणी अधिमाया शक्ती सुद्धा आहे बघा एक विरा म्हणजे अधिमाया सगळ्यात तुमच्या इच्छा पूर्ण होणार तर बांधवांना हे सुंदर असं रहस्यमय मंदिर मंदिराची माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा चॅनलवरती प्रथम असाल तर सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून गुरुदेव दत्त अशी एक कमेंट नक्की द्या जय हिंद जय भारत